महाराष्ट्राच्या इतिहासाला नवं वळण मिळणार, कारण फडणवीस सरकारनं गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी विशेष समिती नेमली आहे. आणि हो, विशेष म्हणजे मंत्री nitesh rane यांची या समितीवर सहअध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यामुळे आता जिहादी मानसिकतेला थारा मिळणार नाहीये. सांस्कृतिक मंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील विशेष समिती स्थापन झाली. nitesh rane हे स्वतः सदस्य आहेत. महाराष्ट्राचं वैभव असलेल्या गडकिल्ल्यांवरील अनधिकृत थडगी आणि बांधकामे हटवताना लोक जमा होतात, काही ठिकाणी हत्यारं सापडतात. त्यामुळे यापुढे इतिहास पुसण्याचे प्रयत्न खपवून घेणार नाही, असा इशाराच मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांनी दिलाय. इतकंच नव्हे तर काही ठिकाणी थडगी उभारून हिरवी चादर टाकली जाते, तेव्हा आत्ताच हिरवी चादर गुंडाळली नाही तर उद्या ते कुणाला ऐकणार नाहीत, त्यामुळे कारवाई केली जाईल. हिंदू राष्ट्रात हस्तक्षेप खपवला जाणार नाही, असंही nitesh rane यांनी ठामपणे सांगितलंय. मुंबईचा डीएनए हा हिंदुत्व आणि महादेव आहे. I love Pakistan म्हणणारे इथे चालणार नाहीत, अशी घणाघाती टीकाही nitesh rane यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे. गडकिल्ल्यांच्या संरक्षणासाठी हा निर्णय स्वागतार्ह आहे. या समितीमुळे गडकिल्ले अतिक्रमण मुक्त होतील अशी आशा आहे. nitesh rane हे शब्दाला जागणारे नेते आहेत, त्यामुळे गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण हटेल यात शंका नाही. गडकिल्ले जपणं म्हणजे इतिहास जिवंत ठेवणं आणि हे कार्य करण्यासाठी मंत्री nitesh rane यांनी घेतलेला पुढाकार हा वाखाणण्यासारखा आहे.